मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या चिंचाळच्या मैदानात दाखल झालेला आहे, पाहू शकता. आणि फोटो काढण्यासाठी एकच गर्दी जमलेली आहे. मित्रांनो, अजित शेठ जगताप कारुंडे यांचा हिंद केसरी चिक्या सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज अ, चिक्याला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं?
हां. सेटने केलं नियोजन.
शेटनं नियोजन केलंय.
हां.
किती वेळ गटात पळणार आहे?
वीसच्या आसपास पळेल.
वीसच्या आसपास.
हां.
म्हणजे ह्या आधी जोडी पळली आहे का पहिल्यांदाच पळणार आहे?
पळाली एकदा.
एकदा पळाली. कितवा नंबर केला नाही?
एक नंबर.
एक नंबर.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
सूरज बागल.
गाव आपलं?
खळवे.
कुठं आलो?
माळशिरस खाली.
आज कोणाला घेऊन आलाय?
फुल्या.
फुल्या. अं, कसं नियोजन आहे फुल्याचं?
आज अ, सातारचा सुंदर आहे. सुंदर रूप बाब्या बाब्या सुंदर रूप बाब्या सातारचा.
सातारकरां कुठला? अं, कसं काय नियोजन झालंय?
ते मामाने केले.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
कृष्णा श्याम पवार,
गाव आपलं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
सुंदर आणि सोनपापडी.
ह्याचं नाव काय आहे?
सोनपापडी.
सोनबावडी.
हा.
सोनपापडी.
हा.
का हो असं नाव ठेवलंय वेगळं?
ठेवलं आहे अलग नाव.
अलग नाव.
हां.
आणि हा कोण आहे?
सुंदर.
सुंदर. सुंदर आणि सोनपापडीला घेऊन आलाय.
हो.
हीच जोडी पाहणार आहे काय?
हा, घरचाच.
घरचा साज. किती वेळ म्हणजे इकडं पळायचे?
आता सोनपापडीची पहिलीच वेळ आहे.
हा.
सुंदर पाहिलेलं आहे बा बऱ्याच वेळा.
सुंदर.
हा.
म्हणजे आत्ताची दुसरी, म्हणजे त्याची दुसरी वेळ आहे.
हा, दुसरी.
कसं काय?
नाही नाही, हे ना दहा पंधरा फायनल राहिलाय.
हा, इकडं एवढ्या लांबून येऊन कसं काय नियोजन असतंय?
हा, बैल असतो इथे शिरसुफळ.
शिरसुफळला अं, बारामतीत.
हो, बारामती.
अं, कोणाच्या दावणीला असते?
योगेश भगत.
योगेश भोईरच्या.
हम्म.
आजचं कितव्या गटात पाहणार आहे?
आज चौदा आहे.
चौदाव्या गटात. आणि तास क्रमांक चार.
चार.
आणि आत्ता फाटी बघून आलाय, कशी फाटी?
एक नंबर आहे, काय अडचण नाही.
पळायला काय अडचण नाही.
काय नाही, काय नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
गौरव छगन म्हणले.
गाव आपलं?
खळवे.
कुठं आलो?
माळशिरसच्या खाली.
माळशिरसच्या खाली. अं, अं, काय सांगाल, अं, कुणाला घेऊन आलाय?
हरण्याला.
कुणावर नियोजन केलंय?
नियोजन बैल आले.
घरचीच गाडी. अं, काय नाव आहे बैलाचं दुसऱ्या?
दुसऱ्या पिस्टन.
पिस्टन आणि हरण्या पाळणार आहे.
हरण्या. हां.
घरचीच गाडी किती वेळ आहे पळायची आज?
आजची पहिलीच आहे इकडं.
पहिली. शुभेच्छा तुम्हाला. सतीश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नंबर टेकर आहे काय?
हाय की.
आणि हे कोणाला आणलंय?
राखूस आणलाय आज.
राकूस. कुठल्या गावचं?
हो, ओगलेवाडी, सदाशिवगड.
ओगलेवाडी, सदाशिवगड. कसं काय नियोजन आहे आजचं?
आहे नियोजन इथलं जवळच आहे.
किती वेळ गटात पाहणार आहे?
पाचव्या गटात पाहणार आहे.
आणि तास क्रमांक?
पाच आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
पृथ्वीराज ड्रायव्हर तुकायवाडे.
अं, कुठं आले गाव?
मसूर.
मसूर. आज कुणाला घेऊन आलाय?
आज सोन्या.
मित्रांनो, मसूरकरांचा सोन्या सुद्धा या चिंचाळे के- केसरी मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावलंय आजचं?
नियोजन केलं, त्यांनी केलं बंधुराज आहे, त्यांनी केलं नाही नियोजन.
अं, कितव्या गटात पाहताना दिसणार आहे?
अं, बैल एकोणीस एकोणीस गटात आहे, सहा नंबर फाटे आहे.
एकोणीस मध्ये सहा नंबर.
सहा नंबर.
पब्लिकला.
पब्लिक.
म्हणजे दोन्ही खांदी ब- शुभेच्छा तुम्हाला चिमारीसाठी.
दोन्ही दोन्ही खाली काही अडचण नाही. Okay, thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
माझं प्रज्योत म्हणले.
गाव आपलं?
देवापूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
हरण्याला.
मित्रांनो, देवापूरकरांचा हरणे सुद्धा या चिंचाळे केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजचं?
नियोजन यायला शेटला नाही.
कितव्या गटात पाहणार आहे?
यायला पहिल्या पाच मध्ये.
पहिल्या पाच मध्ये.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विकास श्रीकांत पवार.
गाव आपलं?
कराड.
कराड. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
रावण आणि मिल्का.
हा रावण आणि तो मिल्का पलीकडचा.
ह्यो रावण, ह्यो मिल्का.
ह्यो रावण आणि ह्यो मिल्का.
हा. मिल्का.
कसं काय नियोजन आहे?
आज आहे घरचीच बैल, ती घरची माग आहे.
घरचीच गाडी.
हो, घरचीच गाडी.
किती वेळ आहे आजची?
आज जवळजवळ तिसरी वेळ आहे. गाडी राहते ती रावणची सरकार चांगली पळत्या गाडीचा.
किती वेळ गटात पळणार आहे?
बघ चिठ्ठी अजून आहे ते कुठं बघून नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शुभम मदने.
गाव आपलं?
कराड.
आज कुणाला घेऊन आला?
रायफल.
मित्रांनो, कराडकरांचा रायफल सुद्धा या चिंचाळे केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे, चांगल्या पद्धत.
किती वेळ गटात पळणार आहे?
तिसऱ्या गटात पाहणार आहे.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नंदकुमार पवार.
गाव आपलं?
राख.
कुठं आलो?
निरा गुळूंची.
गुळूंची. लय लांब आलाय.
हा, दीडशे किलोमीटर आहे.
अं, कोणा कोणाला घेऊन आला?
घरचीच गाडी आहे, छाब्या बुलेट.
आणि हा कोण आहे?
बुलेट.
आणि हा छाब्या.
छाब्या.
अं, घरचीच गाडी का हो?
हा, घरचीच गाडी.
किती वेळ गटात पळणार आहे?
बघू, दोन चार चिट्टे आहेत, अजून नियोजन नाही.
म्हणजे कुठल्या गटात पळवायचं ते नियोजन?
नाही, फिक्स नाही अजून.
किती वेळ आहे आज घरची गाडी पळायची?
घरची गाडी शक्यतो तेवीसच्या आसपास पळत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अ, शुभम वाक्षे वाक्षेवाडी.
कुठं आलं?
इथं काय द्या, फार्म हाऊस ना खाली आहे, पाच एक किलोमीटर.
पाच एक किलोमीटर म्हणजे गावचंच मैदान.
हा, गावचंच मैदान.
आज कुणाला घेऊन आला?
शंभू वाक्षोडे.
हा शंभू आणि हा गजा.
हम्म. हा गजा.
गावचाच साज आहे काय?
नाही, वेगवेगळे.
कुठल्या गावचा आहे गजा?
मग गजा गावचाच आहे बा, ती वाक्षवाडीचा.
अं, प- कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन चांगलं आहे.
किती वेळ गटात पळणार आहे?
अं, ती सतरामध्ये पाहणार आहे आणि तो पाचमध्ये.
आणि हा हा किती वेळात पळणार आहे?
पाचमध्ये पाहणार.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक पाच.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आमचं नाव प्रशांत शिंपले.
गाव आपलं?
आपलं बाकरवाडी.
आज अं, खांड्याला घेऊन आलाय.
हां.
कसं काय नियोजन आहे खांड्याचं?
आज आहे माधव मोठ्याच्या शिखरावर.
मादळमुठीचा शिखरावर खांड्या पळणार आहे. कितव्या गटात पळणार आहे?
आहे दहाव्या गटात चिठ्ठी.
दहाव्या गटात. आणि तास क्रमांक?
तीन.
शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रामचंद्र डोंबाळे.
गाव आपलं?
माळशिरस तालुका.
आज कुणाला घेऊन आलाय?
संग्राम.
मित्रांनो, माळशिरसकरांचा संग्राम सुद्धा या चिंचाळे केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन?
नियोजन आता ते मुलांनी पोरांनी केले का मला सांगता येणार नाही.
किती वेळा गटात पळणार आहे?
तिसरे.
आणि तास क्रमांक?
तीन.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.